छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त अंबरनाथमधील साई सेक्शन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भव्य शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ऐतिहासिक प्रदर्शनात तब्बल 350 वर्षांपासून 250 वर्षांपर्यंतच्या दुर्मिळ शस्त्रांचा समावेश आहे. या शस्त्र प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या तलवारी, तोफांचे गोळे, कटरी, चामड्यापासून बनवलेल्या ढाली तसेच दुर्गरक्षणासाठी वापरले जाणारे बुरुज यांसारख्या ऐतिहासिक शस्त्र ठेवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील महत्त्वाची पत्रही या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. या प्रदर्शनामध्ये आपल्या इतिहासाची साक्ष देणारी शस्त्र आहेत. शिवकालीन परंपरेचा गौरव लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात सर्व अंबरनाथकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन राहुल मुरलीधर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी राहुल मुरलीधर. वेद इतिहासाचं शिवकालीन शस्त्र प्रदर्शनामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज शिवजयंती 395वी निमित्त साई सेक्शन विठ्ठल रखमाई मंदिरामध्ये आज शस्त्र प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. या शस्त्र प्रदर्शनामध्ये साधारण 350 वर्षापासून तर 250 वर्षापर्यंतची शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत. शस्त्रांमध्ये विविध प्रकारच्या तलवारी, तसंच लहान शस्त्रांमध्ये कट्यारी, जंबिये, पेशकवच, विविध प्रकारचे तोफगोळे, चामड्यापासून बनवलेल्या ढाली आणि तसंच गुर्ज, एक विशेष असं वेगळं शस्त्र गुर्ज हे तुम्हाला इथे बघायला भेटेल. विविध प्रकारचे भाले तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि तसंच मोडी लिपीतली शिवाजी महाराजांच्या काळात जी लिपी प्रचलित होती आणि शिवाजी महाराजांची पत्र ती ज्या लिपीमध्ये लिहिली गेली होती त्या मोडी लिपीतली पत्र आपल्याला इथे बघायला भेटतील. आणि तसंच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी शिवाजी महाराजांनी जी नाणी पाडली ती नाणी आपल्याला इथे बघायला मिळतील, ज्याला होन असं म्हणतात. आणि दुसरे म्हणजे शिवराई हे नाणं आपल्याला इथे बघायला मिळेल. तर अंबरनाथवासियांना मी असं आवाहन करेन की 2 दिवस 19 आणि 20 हे 2 दिवस इथे हा कार्यक्रम आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्या आणि जास्तीत जास्त मुलांना तुम्ही या प्रदर्शनासाठी हो, तहसीलदारांनी अशी विनंती केली की साधारण आणखी एक दिवस जर वाढवता आलं तर शाळेमध्ये पत्र देऊन ते प्रयत्न करतात आहेत आणि जर का तो प्रयत्न सफल झाला तर नक्कीच 21 तारखेला सुद्धा इथे विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन खुलं राहील.
या प्रदर्शनाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमींनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनात हजेरी लावली. प्राचीन शस्त्रांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी नागरिकांना मिळत असल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक असलेली ही शस्त्रे आजही आपल्याला त्यांच्या पराक्रमाची आठवण करून देतात. त्यामुळे इतिहास जिवंत ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीला तो दाखवण्यासाठी अशा प्रदर्शनाला अधिकाधिक लोकांनी भेट द्यावी असे आवाहन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी केलं आहे.
आज शिवजयंतीचं एक महत्त्वाचा दिवस, या दिवसाचं औचित्य साधून नागरिकांना खरं म्हणजे शिवाजी महाराजांची शस्त्रांची माहिती व्हावी, त्यातल्या त्यात मुलांना जास्त माहिती व्हावी, शिवकालीन शस्त्र काय होती याची चांगल्या प्रकारची माहिती जर राहिली तर त्यांच्या भविष्यात सुद्धा त्यांना वाटेल की आम्ही ती पाहिलेली आहे. आणि खूप चांगला उपक्रम केला आहे की आज या ठिकाणी ही शिवाजी महाराजांच्या काळातली शस्त्र इथं प्रदर्शनामध्ये ठेवून एक नागरिकांना खूप चांगली संधी दिलेली आहे. शिवजयंतीचं खरं म्हणजे मनापासून स्वागत करताना हेच अपेक्षित आहे की ShivajiMaharaj हे पुढच्या पिढीला सुद्धा निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये बनले राहिले पाहिजेत आणि त्याचा चांगला विचार त्यांनी घेतला पाहिजे, हाच यामध्ये चांगला उद्देश आहे. निश्चितपणे आज जे त्यांनी इथं प्रदर्शन केले त्याला मला मनापासून भेट देताना आनंद वाटला. मलाही अजून बरं वाटलं की पुन्हा पुन्हा ते पाहायला मिळते. मनापासून शुभेच्छा.